काय सांगा आता, आमचं काय, आमच्या हात सारे कटलेले आहे शेतकऱ्याचे, जे करून ते मार्केटिंग आणि व्यापारी आणि सरकार. आर्थिक स्थिती काय, शेतकरी बरेचसे फाशी घेतील असा माझा अंदाज आहे शंभर टक्के. जास्तीत जास्त आत्महत्या होईल, कारण त्याच्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे. त्याचा कोणी वालिदार राहिलेला नाही आहे सध्या, असं तर मला वाटते. मी स्वतः शेतकरी आहे.
डिसेंबर महिन्यात तुरीला बारा हजार रुपयांपर्यंत दर मिळत होता, पण काही दिवसातच पाच हजार रुपयांची घसरण झाली आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांनी तुरीसाठी कमीत कमी दहा हजार रुपये भाव देण्याची मागणी केली आहे.
काय सांगाल का, काय नाव आपलं?
श्रीकृष्ण आत्मारामजी ढोक.
कुठून आल्या हो?
काटामला.
शेतकरी आहात?
हाव.
काय आणलं मार्केटमध्ये?
तूर आणली.
काय भाव मिळाला तुरीला?
काही नाही, खपलीच नाही अजून, सात हजारावर आहे.
दोन हजार चोवीस मध्ये बारा हजार रुपये तुरीला भाव होता, आता सात हजार भेटत आहे. किती एवढा मोठा फरक पडला, काय वाटते शेतकऱ्यांची व्यथा कशी आहे?
शेतकऱ्याचे शेतकऱ्यालाच माहीत आता काय आहे तर जशा.
काय मागणी कराल शेतकऱ्यांची?
दहा हजार कमीत कमी भाव पाहिजे.
दहा हजार भाव असला.
हम्म.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु अद्यापही कर्जमाफी न झाल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत.
सरकार म्हणे भाव देणार आहे म्हणून, त्याच्यामुळं आम्ही बा आशेवर होतो या सरकारच्या. अं, यावर्षी काही भाव भेटला नाही आम्हाला. सोयाबीनात काही आम्हाला काही उ- उरलाच नाही, गुंजाईश काहीच नाही उरली. एकरी तीस हजार रुपये खर्च आहे सोयाबीन तुरीचा, दोन्ही सोबत पेरणी करतो ना आम्ही, पण त्याच्यात उरलं नाही का आम्हाला. मजूर सांगते त्या पस्तीस रुपये बॅग सोंगाची आणि अडीच तीनशे रुपये क्विंटल काढायची आहे. मजुराच्यानं आम्हाला सगळे पैसे उरून मजुराच जाते, काही उरत नाही आम्हाला.
कर्जमाफीचं सुद्धा घोषणा केली होती सरकारने निवडणुकी
हा, आता ह्या सरकारनं माफी केली होती, पण अजून मा- काहीच नाही झालं बाबा माफी. हां. येणार आहे म्हणून बा माफ होणार आहे म्हणून काहीच नाही माफी केली त्यानं.
तुरीचा हमीभाव सरकारने निश्चित करावा आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांवर त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी बाजार समितीच्या सभापतींनी केली आहे. तुरीला योग्य भाव मिळत नाही आणि कर्जमाफीच्या आश्वासनांची पूर्तता होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत आहे.
काय सांगावं आता, आमचं काय, आमच्या हात सारे कटलेले आहे शेतकऱ्याचे, जे करून ते मार्केटिंग आणि व्यापारी आणि सरकार यांचं असं वाटतं का यांचंच सरकार आहे बा, शेतकऱ्याचं काहीच उरलेलं नाही आहे.
अशी अवस्था आहे. तुरीले भाव नाही, कापसाले भाव नाही आहे.
दोन हजार प चोवीसमध्ये बारा हजार रुपये भाव होता तुरीला असं समजलं.
हो, होताच, बरोबर आहे. दहा हजाराच्या वरच काप तुरीला भाव होता.
आता जवळपास
आता निघे निघेतच सात हजार दोनशे रुपये भाव आहे.
जवळपास चार पाच हजार रुपये तुरीचं कम झालं. काय अ, आर्थिक स्थिती राहणार शेतकऱ्याची?
आर्थिक स्थिती काय, शेतकरी बरेचसे फाशी घेतील असा माझा अंदाज आहे शंभर टक्के. जास्तीत जास्त आत्महत्या होईल, कारण त्याच्याशिवाय त्याला पर्याय नाही आहे. त्याचा कोणी वालिदार राहिलेला नाही आहे सध्या, असं तर मला वाटते. मी स्वतः शेतकरी आहे.
शेतकरी म्हणतात की अशा परिस्थितीत शेती टिकवणे कठीण झाले आहे.
सर, काय सांगाल, दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये काही अ, शेतकऱ्यांच्या पिका यायला सुरुवात झालेली आहे, तुरीला सुद्धा सुरुवात झालेली आहे हातात. दोन हजार चोवीसमध्ये जे आहे सर्वात जास्त तुरीला भाव होता, मात्र अ, जानेवारी महिना लागताच तुरीचा भाव कमी झाल्याचे सुद्धा अ, समोर येत आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज दिसत आहे. काय भाव होता दोन हजार चोवीसमध्ये आणि पंचवीसमध्ये किती आहे?
नाही, आपलं म्हणणं खरं आहे की दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे एक महिन्यापूर्वी तुरीचा हंगाम सुरू होण्यापूर्वी तुरीला जवळपास दहा ते अकरा हजार रुपये भाव मार्केटमध्ये मिळत होता. परंतु तुरीचा हंगाम सुरू झाला, नवीन तूर यायला सुरुवात झाली, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये तुरीचे भाव गडगडले आणि तूर म्हणजे सात हजार साडेसात हजार रुपयानं विकाय खपायला सुरुवात झाली. आम्ही amravati कृषी उत्पन्न बाजार समितीचं पूर्ण संचालक मंडळ घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सुपूर्द केलं की हमी भावाने खरेदी सुरू करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना म्हणजे या मालाच्या भावाचा तोटा सहन करावा लागणार नाही आणि हव हमी भावाने सु खरेदी सुरू झाल्यावर कुठंतरी बाजारभाव निश्चित होईल, या याच हेतूने आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
सोयाबीन, चना आणि कापसामध्ये काही फरक पडला का भावांमध्ये?
नाही, चण्याचं सोयाबीन चण्याची सुरुवात व्हायची आहे अजून. चणा नवीन चणा बाजारात यायचा आहे, त्याच्यामुळे चण्याचं सध्या तरी आम्ही म्हणजे सध्या सांगू नाही शकत, जुन्या भावावर चणा स्थिर आहे. परंतु कापसाचं सी सी आयचे भाव चौऱ्याहत्तरशे रुपये आणि सी सी आय बऱ्यापैकी खरेदी करते आहे कापूस, म्हणून शेतकऱ्यांना कुठंतरी सी सी आयवर विकण्याची वेळ येत आहे कापूस. जनरल मार्केटमध्ये शंभर दोनशेचा फरक आहे, परंतु कापसाचेही पुन्हा मी सांगू इच्छितो आपणास की कापसाचीसुद्धा अत्यंत कमी रेट आहे. म्हणजे आज बाजारामध्ये कापूस दहा ते बारा हजार रुपये क्विंटल पाहिजे होता, परंतु तसं काही होताना दिसत नाही. शेतकऱ्यांकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे असं माझं मत आहे.
सर, यावर्षी तुरीचा अ, मोठा फटकासुद्धा शेतकऱ्यांना अ, करावा लागला. आता भावसुद्धा कमी मिळत आहे, यामुळे शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात अ, आर्थिक स्थिती येणार असं वाटत नाही.
नाही, निश्चितच शेतकऱ्यांवर खरोखरच उपासमारीची वेळ आलेली आहे आणि शासनाने म्हणजे बी जे पी गव्हर्नमेंटनं जसं शेतकऱ्यांना सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, उत्पादनाला भाव देऊ, उत्पन्न दुप्पट करू, पण तसं होताना काही दिसत नाही आहे. शेतकऱ्यांची आशा मावळल्यासारखी मला तरी वाटते आज.
आपण सर्वांनी जे आहेत आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे सर्वांनी हसत खेळत केली, मात्र शेतकऱ्यांचं नवीन वर्षात आर्थिक स्थिती मोठ्या प्रमाणात ढासळल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलो असता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे यांच्याकडून माहिती जाणून घेतली असता डिस डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये तुरीचा भाव जो आहे बारा हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांना मिळत होता. मात्र जानेवारी महिना लागताच लागता आता सध्या जे आहे शेतकऱ्यांच्या तुरीला मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे, तर सात हजार दोनशे ते सात हजार चारशेपर्यंत फक्त शेतकऱ्यांच्या तुरीला हमीभाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचे चित्र आपल्याला दिसून येत आहे. दहा हजार रुपये हमीभाव तरी शेतकऱ्यांना मिळावा अशी मागणीसुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे. कॅमेरामॅन दिलीप जवंजाळसह मी रोहित कडे, पाहत रहा सिटी न्यूज.